नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आता बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सगळे तयारीला लागलेले असतील उद्यासाठी. बट आज जरा आपण काय, गणपती बुद्धीचा देवता आहे, बरोबर? त्याच्यामुळे आपण आपली बुद्धी वाढवतच राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठीच आज एक कमाल व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे माहिती आहे का, की खरे हिरो कोण आहेत? बऱ्याच जणांना वाटतं की FIIs म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स हे खरे हिरो आहेत. काही जणांना वाटतं DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर हिरो आहेत. मग FII आहेत का DII आहेत का भलतंच कोणीतरी तिसरं आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. खूप खूप कमाल तुम्हाला गोष्टी शिकायला मिळणार आहेत. काय काय गोष्टी शिकायला मिळणार आहेत हे जर अजून थोडं डिटेलमध्ये हवं असेल तर मी म्हटलं सर नक्की हिरो कोण, FII DII का कोणीतरी वेगळंच, हे बघणार आहोत. सो व्हिडिओ ते तुम्हाला माहितीच आहे ना, शेवटपर्यंत बघायचा आहेच आहे. जे लोक पहिल्यांदा अशा टाईपचा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना कदाचित हे शब्द माहीत नसतील, म्हणून थोडंसं डिटेल अगदी एका मिनिटाच्या आत सांगते. DIIs अर्थात डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे कोण, या कोण असतात? या वेगळ्या वेगळ्या संस्था असतात. संस्था जसं की म्युच्युअल फंड असू शकतं, इन्शुरन्स कंपनीज असू शकतात, पेन्शन फंड्स असू शकतात. या सगळ्या संस्था ज्या स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवतात, हे सगळे कोण झाले? Domestic institutional investors. पण यांना डोमेस्टिक का म्हणले? अहो सिम्पल आहे, जर त्या भारतातल्या कंपन्या असतील, म्युच्युअल फंड भारतीय आहे, पेन्शन फंड भारतीय आहे, इन्शुरन्स कंपनी भारतीय आहे, तर ही कोण झाली? Domestic institutional investment in domestic institutional investor. Okay. आणि हीच जर फिरंग असतील, हे जर फॉरेनमधनं आलेले असतील, तिकडचे म्युच्युअल फंड आपल्याकडे पैसे गुंतवतात, तिकडचे पेन्शन फंड आपल्याकडे पैसे गुंतवतात, तिकडचे इन्शुरन्स कंपनी आपल्याकडे पैसे गुंतवतात, तर हे तिकडचे लोक कोण झाले? झाले FII. इथपर्यंत ओके. आता आपण एक खूप कमाल मुद्दा बघणार आहे. काय माहिती आहे का, बऱ्याच जणांना वाटतं की FII हे खरे हिरो आहेत, कारण ते ठरवतात मार्केट कुठे जाणार. त्यांनी विकलं की मार्केट पडणार, त्यांनी विकत घेतलं की मार्केट वाढणार. ओके, दोन तीन उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर ठेवते, त्याच्यातनं हा निष्कर्ष निघतोय का हे बघूयात आपण. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण एवढाच बघून थांबला तर अर्धवट कन्क्लुजन मिळणार आहे. काय बघा, जुलै 2025मध्ये त्यांनी 47,000 करोड रुपयांची विक्री केली आणि मार्केट भस्कन जवळजवळ 3% पडलं. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर फेब्रुवारी 2025, मी लेटेस्ट एक्झाम्पल्स घेतलेत फक्त. ओके, 58,000 जवळजवळ 59,000 रुपयांचं, 59,000 करोड रुपयांचं एवढं सेलिंग केलेलं आहे. मार्केट जवळजवळ 6% पडलं. आणि ऑक्टोबर 24मध्ये जेव्हा 1,14,000 करोड एवढ्याच FIIsनी विक्री केली तेव्हा मार्केट जवळजवळ परत 6% पडलं होतं. हेच जर आपण त्यांनी बाईंग जेव्हा केलेलं आहे तेव्हा बाईंग बघा ना, आणि विकताना कसे मजबूत विकतात बघा, आणि विकत घेताना मात्र अगदी एवढंसं. वा वा, म्हणजे हे थोडक्यात ना, हे चंद्र वाढतो कले कलेने असं जे आहे ना, कले कलेने इकडे आणि इथं किलो किलोने आहे वरती, तसं तसं आहे ते. सो कले कलेने बाईंग किती आहे? 7,000 करोड, लगेच 3% मार्केटवरती, 5,000 करोड लगेच 3-4% मार्केटवरती. परत मार्च 24मध्ये 3,000 करोडची खरेदी दीडपेक्षा जास्त टक्क्यांवरती, नोव्हेंबर 23मध्ये 3,800 करोडची खरेदी लगेच 5.5% वरती. म्हणजे हे थोडक्यात एवढं जर आपण बघितलं तर असंच वाटतंय पटकन की FIIsच मार्केटची दिशा ठरवत आहेत.
आता जर तुम्ही बघितलं ना तर हा जो डेटा आहे हा मंथ वाईज डेटा आहे, बरोबर? म्हणजे एका महिन्यात जर त्यांनी विक्री केली तर मार्केट पडते, एका महिन्यात जर त्यांनी खरेदी केली तर मार्केट वरती जाते. पण थोडं झूम आउट करून बघूयात ना, काय मार्केट अगदी फक्त एका दिवसासाठी, एका आठवड्यासाठी, एका महिन्यासाठी बघण्यात मजा नाही आहे. तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल ना तर थोडं झूम आउट करून बघायचं काय. आता झूम आउट जर आपण केलं तर काय दिसतंय जरा गमतीने आपण बघूयात बरं का. आता अख्खं वर्ष 2025 म्हणजे आजपर्यंत, आत्ता आपण ऑगस्ट महिन्यात आहोत, आत्तापर्यंत FIIsनी दणक्या जवळजवळ 2 लाख करोड एवढी विक्री केलेली आहे, भरपूर विकलेलं आहे. 2024 जवळजवळ 3 लाख करोडची विक्री आहे, 2023 16,000 करोडची विक्री आहे, 2022 2,78,000 करोडची विक्री आहे आणि 2021 परत 92,000 करोडची विक्री आहे. म्हणजे कोविडचं आणि त्याच्या आदल्या वर्षीचं साल, म्हणजे कोविड नंतर पकडूयात ना, पण कोविड नंतर तुम्ही बघितलं तर पाचही वर्ष FIIs नुसते विकतातच आहेत. मग जर असं असेल तर आपल्या लॉजिकप्रमाणे मार्केट पाचही वर्ष कॅलेंडर इयरला पडलेलंच पाहिजे, बरोबर ना? जर FIIs विकत असतील तर मार्केटनी दरवर्षी मायनसमध्येच रिटर्न दिलेले पाहिजेत. आता जर आपण झूम आउट करून बघूयात काय दिसतंय, बघूयात बरं इथे. आता जर आपण इथे झूम आउट करून बघितलं तर 2021मध्ये एवढी विक्री होऊन सुद्धा, 92,000 करोडची विक्री होऊन सुद्धा 24% मार्केट वाढलं. तुम्ही म्हणाले एवढं कसं वाढलं? कोविडच्या वेळेला मार्केट खूप खालती गेलं होतं ना, सो हे एक वर्ष तर दणक्याच मार्केट वाढलं. 2000, आता सोपं करून सांगते ना, 2021 ते 2025 कंटिन्युअसली FIIs विकतातच आहेत आणि तरीही कंटिन्युअसली मार्केट हे वाढतंच आहे. म्हणजे कॅलेंडर इयर रिटर्न जर तुम्ही बघितले तर आत्ता 2025मध्ये सुद्धा, म्हणजे 1 जानेवारी 25 ते आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं तर मार्केट आत्ता प्लसमध्येच आहे. सो हे बघायला जरा गंमत वाटते नाही का? म्हणजे तुम्ही अगदी 2016पासूनचा डेटा बघितला तर 2016 ते 2025 जवळजवळ 10 वर्षांचा डेटा आहे आणि दरवर्षी जानेवारी ते डिसेंबर असं जर आपण पकडलं तर दरवर्षी मार्केट ग्रीनमध्येच आहे. मग हे FIIs एवढे विकतायत तरीसुद्धा मार्केट चढतंय. कौन है ये लोग, कहाँ से आते? मग कोण नक्की काय ही जादू करतंय ज्याच्यामुळे मार्केट वरती जाते? हे जादूगार नक्की कोण आहोत हे आपण बघणारच आहोत, पण त्याच्या आधी हर घर इन्व्हेस्टर हा आपला कार्यक्रम अहिल्यानगरमध्ये होणार आहे 14 तारखेला सकाळी 11:30 वाजता होणार आहे, माऊली सभागृहामध्ये होणार आहे. सीट्स ऑलरेडी बुक व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण प्रचंड कमाल मजा करत असतो या कार्यक्रमामध्ये. मनी मॅनेजमेंटबद्दल आपण एक खास सत्र ठेवतो सुरुवातीला. आपण कौन बनेगा करोडपतीमध्ये जसं ऑडियन्स पोल वगैरे होतं, हे सगळं असतं त्याच्यात. आणि सगळ्यात मज्जा म्हणजे AIचा वापर आपण स्टॉक मार्केट इन्व्हेस्टिंगमध्ये कसा करू शकतो हे सुद्धा आपण या कार्यक्रमात डिस्कस करणार आहे. माझं निफ्टीचं टार्गेट काय हे सुद्धा आपण डिस्कस करणार आहे. सो लिंक पिन कॉमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच आहे, पटापट जाऊन तुमचे सीट्स बुक करायला अजिबात विसरू नका. आता ह्यानी तुम्ही तर हिरो व्हाल शिकण्याचे, पण मार्केटचे हिरो कोण, नक्की कसं काय हे सगळं होतंय की एवढी विक्री FIIsनी करून सुद्धा मग विकत कोण घेते? आता आपण जाऊयात DIIच्या डेटाला. ओ हो हो, DIIs बघा, डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर बघा, म्हणजे आपले म्युच्युअल फंड आपल्या मार्केटमध्ये गुंतवणारे, आपले इन्शुरन्स कंपनीज आपल्या मार्केटमध्ये गुंतवणारे. कमाल, 2025मध्ये 4,87,000 करोड एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. 5 लाख करोडपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट, 1,84,000 करोडची इन्व्हेस्टमेंट, 2 लाख करोडपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट, 94,000 करोड एवढी इन्व्हेस्टमेंट फक्त कोविडच्या वर्षी एक विकलेलं आहे, अदरवाईज कायमच. आणि तुम्ही हा आकडा बघा ना, म्हणजे कोणी एकेकाळी 2017मध्ये बघा तुम्ही 90,000 करोडचा विक्रीचा खरेदीचा आकडा होता. 2019पर्यंत सुद्धा 42,000 करोड खरेदीचा आकडा होता आणि 42,000 करोड ते आत्ता 4,87,000 करोड, काहीच्या काही आकडा जास्ती आहे, बरोबर. आता हा इयरलीचा आकडा झाला. आता आपण थोडी गंमत करूयात बरं का. आता आपण इथं मंथलीमध्ये येऊयात. मंथलीमध्ये आलो तर आत्ता आपण ऑगस्ट ठीक आहे, अजून चालू आहे ऑगस्ट, ऑगस्टबद्दल आपण नको डिस्कस करायला. आता आपण जुलैबद्दल बघूयात. जुलैमध्ये साधारण 60,000 करोड, फक्त जुलै महिन्यात 60,000 करोडची खरेदी केली कोणी? डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी. आता याच्यापैकी एक म्हणजे DIIs hero झाले का? Mutual fund, insurance company, pension fund हे हिरो झाले का? थांबा थांबा, आता अजून एक पुढचा एक मजेशीर डेटा बघूयात. हां, आता मी आली ॲम्फीच्या वेबसाईटवरती. ॲम्फीच्या वेबसाईटवरती जर मी बघितलं, बाय the way हा डेटा कुठला आहे? SIP contribution. SIP कोण करतं? अहो तुम्हा आम्हासारखी लोकं SIPs करतात, बरोबर. अर्थातच म्हणजे कंपन्या वगैरे पण SIP करू शकतात, पण मी आत्ता आपण जरा फुटेज खाऊयात ना, आपण जरा भाव खाऊयात ना, तुम्हा आम्हासारखी लोकं 100% SIP करतातच, काही विषयच नाही आहे. सो SIP कॉन्ट्रीब्युशनचा जर तुम्ही फक्त जुलै महिन्याचा आकडा बघितला तर 28,000 करोड एवढी फक्त SIP आहे, SIP contribution आहे. आत्तापुरती जर आपण हे गेल्या 3 महिन्यांचा डेटा बघितला, 28,000, 28,500 करोड, 27,000 करोड, 26,000 करोड, म्हणजे साधारण तुम्ही 30,000 करोडच्या आसपास आपण राऊंड ऑफ करूयात 2 मिनिटांसाठी. एवढा आकडा फक्त कोणाकडनं येतोय? SIP कॉन्ट्रीब्युशन्सकडनं येतोय. आणि DISचा जर तुम्ही आकडा बघितला तर 60,000 करोड, 72,000 करोड, 67,000 करोड. अहो म्हणजे साधं आत्ताच्या ह्याच्यात तुम्ही जर जुलै महिना बघितला तर जुलै महिन्यात 28,000, 28,500 करोडची SIP आणि DISनी किती गुंतवलेले आहेत? 60,000 करोड. ओहो, म्हणजे खरे हिरो कोण आहेत? खरे हिरो FII तर नाहीच आहेत. DIIs मध्ये पण सगळ्यात मेन ताकदवान कोण झालंय? रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स, जे टोटल DISच्या गुंतवणुकीच्या फक्त SIP म्हणते, याच्यात लमसमचा पण आकडा मी कन्सिडर नाही केलेला आहे, फक्त इक्विटी SIPs म्हणते मी, तोच आकडा एवढा तगडा, जवळजवळ 50%चं कॉन्ट्रीब्युशन रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सच झालं. मग खरे हिरो कोण झाले? खरे हिरो झाले रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स. भारी वाटतं ना, आहेच आहे, विषयच नाही काही. सो I hope तुम्हाला FII तर नाही, DII तर नाही, RI आहे हे सुद्धा कळालं. पण एक आज फायनल साईन आउट करायच्या आधी एक 2-3 गोष्टी आपण बघून घेऊयात की काय होतं माहिती आहे का, बरेच जण असे म्हणतात की जेव्हा आपण मार्केट्सची चर्चा करत असतो तेव्हा FIIs नसतील तर भारताचं काहीच नाही होणार, असे बरेच जे हेटर्स असतात ना ते असे बरेच वेळेला म्हणतात FIIs नाही तर काय. हां, ते म्हणतात FIIs expertise आणतात भारतात. FIIs expertise कधीच नाही आणत भारतात. FIIs मतलबी लोकं असतात, ते येतात, पैसे गुंतवतात, प्रॉफिट मिळाला लगेच बाहेर निघून जातात.
FDIs आपल्याकडे जे येतात, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे येते, ते एका मोठ्या कालावधीसाठी येतात, ते टेक्नॉलॉजी घेऊन येतात भारतात, ते एक्सपर्टीज घेऊन येतात भारतात. सो FIIs नाही आले, कमी आले तरी अगदी काहीच फरक, थोडा तरी भाव देऊयात, अगदी शून्य भाव नको द्यायला त्यांना, कारण FIIs मोठा घटक आहे का? आहे, पण सर्वात मोठा घटक नाही हे माझं मत आहे. बरोबर आहे. मी तुम्हाला डेटा पण दाखवला आणि आता की FIIs जरी विकत असेल तरी DIIsकडे एवढी ताकद आलेली आता. अहो, कोणी एकेकाळी कौटिल्यानी अर्थशास्त्राबद्दल सांगितलं होतं. अर्थशास्त्र म्हणजे काय असतं की आपली संपत्ती मॅनेज करण्यासाठीचं जे एक गाईड आहे ते आहे अर्थशास्त्र. पण आता आपण अर्थशास्त्राकडून अर्थ हे शस्त्रासारखं वापरायला शिकलोय. अर्थशस्त्रासारखं वापरायला शिकलोय म्हणजे काय? We are using finance म्हणजे अर्थ ॲज अ वेपन, शस्त्र. कशासाठी? आपले जे काय Capital Markets आहे ना, याला पुढे ड्राईव्ह करण्यासाठी. सो I hope तुम्हाला हे लक्षात आलेलं आहे की FIIsपेक्षा तर रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स महत्त्वाचे आहेत. खूप जास्ती आपलं पार्टिसिपेशन वाढतं आहे हे तुम्हाला अगदी व्यवस्थित कळालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक लक्षात आपल्याला ठेवायला पाहिजे. अनेक लोक हे म्हणतात, अहो ठीक आहे FIIs नाही ठीक आहे, पण DIIs काय? DIIs तर काय वाटेल तेव्हा पैसा ओततात मार्केटमध्ये, पडत्या मार्केटमध्ये पण DIIsच पैसे ओततात. ते काय म्हणतात माहिती आहे का, DIIsला स्वतःचं डोकं नाही, असे मी बोलताना लोकं बघितलेली आहेत. ते काय म्हणतात, DIIs बळच पैसा इन्व्हेस्ट करत राहतात. का? कारण त्यांच्याकडे एवढे SIPs येतात ना, त्याच्यावर ते कॅशवर जास्ती बसू नाही शकत, त्यांना कंपल्सरी पैसा गुंतवायला लागतो. अहो पण म्हणजे DIIsचा विश्वास मार्केटमध्ये जेवढा आहे त्याच्यापेक्षा जास्ती विश्वास रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सचा मार्केटवरती आहे. आपण SIPs नाही थांबवत आहे, आपण विड्रॉल्स नाही करत आहे, कारण आपल्याला माहिती आहे की कदाचित एखादा महिना पुढे मागे होऊ शकतो, कदाचित 6-8 महिने, कदाचित वर्षभर खूप भारी रिटर्न्स नाही मिळणार, पण जर 3 ते 5 वर्षांचा कालावधी बघितला तर मार्केट वरती जाईल ह्याची तुम्हा लोकांना तर नक्कीच खात्री आहे. आपण भारत एक चांगल्या दिशेने ग्रो करेल. कसं आहे, आत्ता थोडासा तात्यांमुळे जरा गमती जमती होत आहेत, पण काय रिफॉर्म्स आणतोय आपण. तुम्ही जर बघितलं असेल तर GSTचे रिफॉर्म्स आत्ता डिक्लेअर झालेले आहेत. कन्झम्पशन बूस्ट करण्यासाठी प्रचंड प्रयत्न चालू आहेत. RBI कदाचित परत एक रेट कट पण करेल. 12 लाख रुपये शून्य टॅक्स वाचलेलं ना तुम्ही? हां, ह्या सगळ्या गोष्टींनी भारताला एक नवीन दिशा मिळण्यासाठी मदत होणार आहे. हा तुम्हा आम्हासारख्या लोकांचा कॉन्फिडन्स आहे आणि होपफुली हा सगळा कॉन्फिडन्स घेऊन आपण असेच चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ आणि रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सच खरे हिरोज आहेत हे आपण नक्कीच प्रूव्ह ऑलरेडी केलंच आहे, प्रूव्ह करत सुद्धा राहू. आजचा shoot and release video I hope तुम्हाला आवडला असेल आणि जर काही तुम्हाला माहिती आहे ना, जर काही चूक केली असेल तर पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला विसरू नका, तिकडे मी करेक्शन करीन काही असेल तर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये व्हॅल्यू सापडले असेल तर ते लाईक बटन हाणायचं आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेअर करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण हा चॅनल माझा नाही, आपला आहे.